भारत ही भूमी शूरवीरांची जननी आहे. या मातीत छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुखदेव थापर यांसारख्या तेजस्वी स्वातंत्र्यवीरांनी जन्म घेतला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे हे योद्धे आजही आपल्या राष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहेत. अशाच एका असामान्य, निर्भीड आणि राष्ट्रासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या क्रांतिसिंहाचे नाव म्हणजे शिवराम हरी राजगुरू. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना शिवराम राजगुरू जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज शिवराम राजगुरू यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म 24 ऑगस्ट 1908 रोजी पुणे जिल्ह्यातील खेड या गावात झाला. लहानपणीच त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यामुळे त्यांचे बालपण हलाखीच्या परिस्थितीत गेले. पण त्यांच्या बुद्धिमत्ता, चिकाटी आणि राष्ट्रभक्ती यामुळे त्यांचे मन बालपणापासूनच इंग्रजांच्या विरोधात पेटून उठले. त्यांनी वयाच्या फार लहान वयात संस्कृत, हिंदी, मराठी, इंग्रजी व अन्य भाषांवर प्रभुत्व मिळवले. त्यांना इतिहास, धर्मशास्त्र आणि आयुर्वेदाचा विशेष अभ्यास होता. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी त्यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन मध्ये प्रवेश केला. भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारख्या धगधगत्या क्रांतिकारांसोबत राजगुरू यांनी अनेक धाडसी योजना आखल्या. त्यांनी फक्त शाब्दिक आंदोलनावर विश्वास न ठेवता सशस्त्र क्रांतीद्वारे इंग्रजांच्या छाताडावर वार करण्याचा निर्धार केला होता. 1928 साली लाला लाजपत राय यांच्यावर ब्रिटिश पोलिसांनी लाठीमार करून त्यांचा मृत्यू घडवून आणला. या अमानुष अत्याचाराचा प्रतिशोध घेण्यासाठी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी 17 डिसेंबर 1928 रोजी लाहोरमध्ये ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डर्सचा वध केला. या घटनेनं इंग्रज सरकार हादरून गेले. राजगुरूंच्या धाडसाची ही सर्वोच्च सीमा होती. पोलिसांचा ससेमिरा सुरू झाल्यावर काही काळ त्यांनी फरार राहत स्वतःचाच बचाव केला. पण पुढे इंग्रज पोलिसांनी त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला. न्यायालयात त्यांनी कोणतीही क्षमा याचना केली नाही. देशासाठी मरण हीच त्यांची अंतिम इच्छा होती. 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग आणि सुखदेव सोबतच राजगुरूंनाही लाहोर तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यावेळी ते फक्त 22 वर्षांचे होते, पण त्यांच्या देशप्रेमाचा ज्वालामुखी एवढा प्रचंड होता की मृत्यूलाही तो विझवू शकला आला नाही. थोडक्यात राजगुरू हे केवळ क्रांतिकारक नव्हे, तर ती आहे त्याग, शौर्य आणि आत्मबलिदानाची अखंड प्रेरणा. आजच्या तरुण पिढीने राजगुरूंनी दाखवलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रनिर्माणाच्या मार्गावर चालणे हीच त्यांच्या बलिदानाची खरी मानवंदना ठरेल.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व Bell Icon press करायला विसरू नका. धन्यवाद. वंदे मातरम.